नसल्याचं सांगत आता एक पाऊल मागे घेतलंय आणि सरकारच्या या निर्णयावरती मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सध्या परदेश दौऱ्यावरती असलेल्या राज ठाकरेंनी एबीपी माझाशी बोलताना हिंदीबाबत प्रतिक्रिया दिली आहे. तर राज ठाकरे यांनी एक्सक्लुझिव्ह अशी प्रतिक्रिया दिली आहे एबीपी माझाला. त्यांनी काय म्हटलंय आपण बघतोय. सरकारने आधी विचार करून निर्णय घेतला असता तर आज माघार घेण्याची वेळ आली नसती, पण सरकारने हा निर्णय मागे घेतला यासाठी सरकारचे धन्यवादही त्यांनी मानले आहेत. महाराष्ट्रामध्ये दुसरी तिसरी कोणती भाषा चालणार नाही, महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच चालणार असंही त्यांनी आपल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलंय. एक मोठी बातमी, जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये पर्यटकांवरती दहशतवाद्यांनी हल्ला केलाय आणि या